तो त्यांची इच्छा आहे. अजून कोणी तयारी करायला सगळेच करू शकतात, त्याला काही बंधन नाही. भाजप हा देश विश्वातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. पक्षामध्ये अनेक दावेदार आहेत, अनेक सक्षम लोक आहेत आणि म्हणून हे तर आनंदाची गोष्ट आहे. मी तर म्हणतो अजून दोन लोक कोणी भारतीय जनता पार्टीचे असतील त्यांनी प्रयत्न करावा. शेवटी पक्षामध्ये सक्षम लोक जेव्हा वाढतात आणि स्पर्धा वाढते त्याचाच अर्थ पक्ष वाढू राहिला. समोर तर कोणी तिकीट मागत नाही, म्हणजे समोर कोणी नाहीच आहे. जे काही स्पर्धा ती भाजपमध्येच आहे. याचाच अर्थ की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं नेतृत्व किती सक्षम आहे हे याच्यातून दिसून येतं. आणि आम्ही अगोदरही बोललो आणि आजही बोलतो आणि उद्याही बोलेल, उमेदवार सुजय विखे किंवा कोण व्यक्त्यस्थ व्यक्ती याला महत्त्व नाही. मोदीजींना प्रधानमंत्री करायचा संकल्प घेऊन आम्ही पुढे गेलेलो आहोत आणि तोच संकल्प आम्ही पूर्ण करणार, मग तो कोणी असो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.